नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot हे आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये समाजसुधारक यांच्यावरती समाजसुधारक आणि त्यांनी केलेली महत्त्वाची कार्य आपण पाहत आहोत. मित्रांनो, आपण व्हिडिओ फार लेंदी होत होता म्हणून भाग 1 आणि भाग 2 असे दोन पार्ट इथे बनवलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर तो पहिला भाग पाहिला नसेल तर तो तुम्ही पहिला भाग देखील पाहून घ्या. अतिशय महत्त्वाचे समाजसुधारक आपण त्या व्हिडिओमध्ये देखील घेतलेले आहेत. मित्रांनो, आज आपण त्या पुढील समाजसुधारक पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाचे समाजसुधारक आहेत लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. तर मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म इसवी सन 1823 या साली झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू इसवी सन 1892 या साली झालेला आहे. तर मित्रांनो, पाहूया लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख त्यांच्याबद्दल महत्त्वाची महत्त्वाची माहिती आणि त्यांनी केलेले महत्त्वाचे असे कार्य. तर पहिला पॉईंट आहे आद्य सुधारक आणि आद्य प्रबोधनकार या नावाने लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांना ओळखलं जातं. तसेच त्यांनी वैचारिक प्रबोधनाचा पाया देखील सर्वप्रथम घातलेला आहे. प्रभाकर या वृत्तपत्रात लोकहितवादी या नावाने त्यांनी लेख लिहिलेले आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून घ्या. त्यांनी कोणत्या वृत्तपत्रात लोकहितवादी या नावाने लेख लिहिलेले आहेत तर ते प्रभाकर या वृत्तपत्रात त्यांनी लिहिलेले आहेत. पुढचा पॉईंट आहे, इसवी सन 1855 या साली त्यांची नेमणूक सहाय्यक इनाम कमिशनर म्हणून झाली होती. पुढचा पॉईंट, भाऊ महाजन यांनी प्रभाकर हे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. भाऊ महाजन यांनी प्रभाकर हे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि त्याच्यामध्ये लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी या नावाने लेख लिहिलेले होते. पुढचा पॉईंट, इसवी सन 1842 साली लेखन कार्यास त्यांनी आरंभ केलेला होता. तसेच मित्रांनो, ज्ञानप्रकाश, इंदुप्रकाश व लोकहितवादी हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलेलं होतं. तसेच इसवी सन 1848मध्ये शतपत्रे देखील त्यांनी लिहिण्यास सुरुवात केलेली होती. हा देखील पॉईंट लक्षात राहू द्या, याच्यावर देखील प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढचा पॉईंट आहे, हिंदू धर्मातील विषमता आणि अंधश्रद्धा या विषयावर शतपत्रातून त्यांनी लेखन केलेलं होतं. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, हा देखील स्टार मार्क करून ठेवा. पुढचा पॉईंट आहे, समाजामध्ये सुधारणा होण्यासाठी प्रबोधनपर लेख लिहिलेले आहेत, हे देखील महत्त्वाचं आहे. पुढचा पॉईंट, हिंदुस्थानचा इतिहास आणि उदयपूरच्या राजपुताचा इतिहास हे त्यांचे इतिहासविषयक ग्रंथ चांगलेच गाजलेले आहेत. पुढचा पॉईंट, लोकहितवादी या नावाचे मासिक त्यांनी इसवी सन ऑक्टोबर 1882मध्ये काढलेलं होतं. तर मित्रांनो, पुढचे आणि महत्त्वाचे समाजसुधारक आहेत भाऊ दाजी लाड. तर भाऊ दाजी लाड यांचा जन्म इसवी सन 1824 या साली झालेला होता आणि त्यांचा मृत्यू इसवी सन 1874 या साली झालेला आहे.
पुढचा पॉईंट घ्या, भाऊ दाजी लाड यांचे मूळ नाव रामचंद्र विठ्ठल लाड असे होते. पुढचा पॉईंट, 8 नोव्हेंबर 1891मध्ये त्यांनी ग्रेट कॉलेज मेडिकल सोसायटी स्थापन केलेली होती. मित्रांनो, ह्यावर देखील प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढचा पॉईंट, त्यांनी कुष्ठरोगावर औषधाचा शोध लावला होता. तसेच मित्रांनो, विविध वनस्पतीच्या वैद्यकीय गुणधर्माची प्रयोग करून ते तपासत असत, म्हणून त्यांना धन्वंतरी असे नाव प्रसिद्ध झालेले आहे. या पॉईंटवर देखील मागे प्रश्न येऊन गेलेला आहे की धन्वंतरी म्हणून कोणाला ओळखलं जातं किंवा कोण प्रसिद्ध आहे, तर ते आहेत भाऊ दाजी लाड. पुढचा पॉईंट, श्रीमंत लोकांच्या मदतीने त्यांनी एक धर्मादाय दवाखाना आणि जनसेवा सुरू केली होती. पुढचा पॉईंट, बॉम्बे असोसिएशनचे भाऊ दाजी लाड हे पहिले सरचिटणीस होते. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून घ्या. पुढचा पॉईंट, भारताच्या राज्यकारभार विषयक ग्रंथ इंग्लंडमध्ये प्रकाशित करावेत असा विचार भाऊ दाजी लाड यांनी केलेला आहे. पुढचा पॉईंट, गिरनार पर्वतावरील रुद्रदामन याचा शिलालेख आणि गुप्तांच्या शिलालेखांचे वाचन हे भाऊ दाजी लाड यांनी केलेलं आहे. पुढचा पॉईंट, रॉयल एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये 19 लेख हे भाऊ दाजी लाड यांनी लिहिलेले आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर पुढचे आणि महत्त्वाचे समाजसुधारक आहेत जगन्नाथ शंकर सेठ. तर मित्रांनो, जगन्नाथ शंकर सेठ यांच्यावर MPSCमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. तर पाहूया जगन्नाथ शंकर सेठ यांच्याबद्दल माहिती. तर पहिला पॉईंट आहे, ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथे जन्म झालेला आहे जगन्नाथ शंकर सेठ यांचा. की जगन्नाथ शंकर सेठ यांचा जन्म कुठे झाला होता, तर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथे जगन्नाथ शंकर सेठ यांचा जन्म झालेला आहे. पुढचा पॉईंट, जगन्नाथ शंकर सेठ यांना मुंबईचे शिल्पकार या नावाने ओळखले जाते. पुढचा पॉईंट, 18 जुलै 1857 रोजी मुंबई विद्यापीठ हे जगन्नाथ शंकर सेठ यांनी स्थापन केलं होतं आणि त्या विद्यापीठाचे पहिले फेलो हे जगन्नाथ शंकर सेठ हे झालेले आहेत. पुढचा पॉईंट, ब्रिटिश सरकारने त्यांना जस्टिस ऑफ the peace हा सन्मान दिला होता. पुढचा पॉईंट, दादाभाई नौरोजी आणि त्यांच्या पुढाकारातून सर्व धर्मातील प्रतिष्ठित देशी नागरिक यांची बैठक घेऊन 26 ऑगस्ट 1852 रोजी मुंबई येथे बॉम्बे असोसिएशन ही संस्था स्थापन जगन्नाथ शंकर सेठ यांनी केलेली होती. मित्रांनो, ही तारीख देखील लक्षात ठेवा, तारीख अतिशय महत्त्वाची आहे. तर 26 ऑगस्ट 1852मध्ये मुंबई येथे बॉम्बे असोसिएशन ही जगन्नाथ शंकर सेठ यांनी दादाभाई नौरोजी यांच्या पुढाकारातून स्थापन केलेली होती.
पुढचा पॉईंट आहे, मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट ही पदवी देऊन आचार्य अत्रे यांनी त्यांचा गौरव केलेला आहे. पुढचे समाजसुधारक आहेत गोपाळकृष्ण गोखले. तर मित्रांनो, गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्म 1866 या सालामध्ये झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 1915 या साली झालेला आहे. तर पहिला पॉईंट आहे, गोपाळकृष्ण गोखले हे मवाळ विचाराचे होते. पुढचा पॉईंट, इसवी सन 1887 साली ते पुणे येथे सार्वजनिक सभेचे सरचिटणीस झाले होते. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून ठेवा. भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड कर्झन यांना मुघल सम्राट औरंगजेबची उपमा ही गोपाळकृष्ण गोखले यांनी दिलेली होती. पुढचा पॉईंट, सुधारक या वृत्तपत्राचे काही वर्ष सहसंपादक हे गोपाळकृष्ण गोखले होते. पुढचा पॉईंट, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना गोपाळकृष्ण गोखले यांनी गुरु मानलेलं होतं. पुढचा पॉईंट, इसवी सन 1897मध्ये आर्थिक परिस्थितीविषयी डेक्कन सभेतर्फे इंग्लंड येथे वेल्वी कमिशनपुढे त्यांनी साक्ष. पुढचा पॉईंट, 27 ते 30 डिसेंबर 1905 रोजी झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष हे गोपाळकृष्ण गोखले होते. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट हा, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा पॉईंट, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या नेतृत्वाखाली गोपाळकृष्ण गोखले यांनी राजकीय वाटचाल सुरू केली होती. पुढचा पॉईंट, इसवी सन 1906 साली ब्रिटिश पार्लमेंटमध्ये केलेल्या भाषणाने लॉर्ड मिंटो आणि एडवर्ड ब्रेकर हे प्रभावित झाले होते. पुढचा पॉईंट, इसवी सन 1905 साली भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली होती तर ती गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली होती. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून ठेवा. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली होती तर गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905 या साली केलेली होती. पुढचा पॉईंट, महात्मा गांधी यांनी त्यांना गंगेच्या पवित्र पाण्याची उपमा दिलेली आहे. हा देखील अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. पुढचे महत्त्वाचे समाजसुधारक आहेत विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर मित्रांनो, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा जन्म 1850 या साली झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 1882 या साली झालेला आहे. तर मित्रांनो, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी या नावाने देखील ओळखलं जातं. तसेच मित्रांनो, वडिलांच्या शालापत्रक या मासिकात त्यांनी संपादक म्हणून लेख लिहिलेले आहेत आणि ते लेख कशाशी संबंधित आहेत तर ते शिक्षण खात्याशी संबंधित त्यांनी हे लेख लिहिलेले आहेत. पुढचा पॉईंट, त्यांनी केसरी या वृत्तपत्रात अनुकरण हा लेख लिहिलेला आहे. पुढचा पॉईंट, इसवी सन 1871 साली जॅक्सनच्या रासेफल कादंबरीचा मराठी अनुवाद हा विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी केलेला आहे.
पुढचा पॉईंट, इसवी सन 1874 साली निबंधमाला हे मासिक त्यांनी सुरू केलं. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा, याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे की इसवी सन 1874 साली निबंधमाला हे मासिक विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी सुरू केलेलं आहे. पुढचा पॉईंट, सन 1877 साली पुणे येथे चित्रशाळा छापखाना सुरू केला आणि याच वर्षी म्हणजेच 1877 साली बाळकृष्ण जोशी यांच्या मदतीने किताबखाना देखील त्यांनी सुरू केलेला आहे. पुढचा पॉईंट, 1 जानेवारी 1880 रोजी लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर यांनी पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली होती. पुढचा पॉईंट, सन 1880 साली पुणे येथे आर्यभूषण हा छापखाना विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी सुरू केलेला आहे. पुढचे समाजसुधारक आहेत विनायक दामोदर सावरकर. तर मित्रांनो, विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म 28 मे 1883 साली नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे झालेला आहे. पुढचा पॉईंट, कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर हे 1906 साली लंडनला गेले होते. पुढचा पॉईंट, शी. म. परांजपे यांच्या साप्ताहिक काळ या वृत्तपत्रातील लेखणीने यांना राष्ट्रभक्तीची स्फूर्ती मिळाली होती. पुढचा पॉईंट, नाशिक येथे इसवी सन 1900मध्ये मित्रमेळा ही संस्था स्थापन केली होती. तर मित्रांनो, मित्रमेळा ही संस्था कोणी स्थापन केली होती? स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी 1900 साली मित्रमेळा ही संस्था स्थापन केली होती. पुढचा पॉईंट, इसवी सन 1904मध्ये अभिनव भारत ही गुप्त सशस्त्र क्रांतिकारी संघटना देखील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी सुरू केलेली होती. मित्रांनो, याच्यावर देखील प्रश्न हमखास परीक्षेत विचारला जातो. पुढचा पॉईंट, शिवराव महादेव परांजपे यांच्या अध्यक्षतेखाली फर्ग्युसन कॉलेजजवळ पहिली विदेशी कापडाची होळी ही स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेली आहे. पुढचा पॉईंट, फाटक यांच्या मालकीच्या विहीर या वृत्तपत्रात लेखनकार्य स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेलं आहे. पुढचा पॉईंट, इंग्लंडमध्ये असतानाच 1857चे स्वातंत्र्य समर, शिखांचा इतिहास व इटालीचे स्वातंत्र्यवीर जोसेफ मॅझिनी या ग्रंथाचे लेखन त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत, लक्षात घ्या. पुढचा पॉईंट, अनंत कान्हेरे यांनी नाशिक येथे न्यायाधीश जॅक्सनची 29 डिसेंबर 1909 रोजी विजयानंद नाट्यगृहात हत्या केली होती. पुढचा पॉईंट, रत्नागिरी येथे इसवी सन 1939मध्ये गणेश उत्सव हा स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सुरू केलेला आहे.
पुढचा आणि महत्त्वाचा पॉईंट आहे, कमला हा त्यांचा काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. मित्रांनो, कमला हा काव्यसंग्रह स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, त्यांचे महत्त्वाचे महत्त्वाचे ग्रंथ आपण इथे घेतलेले आहेत. तर माझी जन्मठेप आणि असे अतिशय प्रसिद्ध असा ग्रंथ आहे. तसेच काळे पाणी आणि 1857चे भारतीय समर हे तिन्ही त्यांचे अतिशय त्यांनी लेखन केलेले ग्रंथ प्रसिद्ध आहेत. पुढचे आणि महत्त्वाचे समाजसुधारक आहेत कर्मवीर भाऊराव पाटील. तर मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म इसवी सन 1887 या साली झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 1959 या साली झालेला आहे. तर पहिला पॉईंट आहे, 22 सप्टेंबर 1887 साली कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील कुंभोज या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म झालेला आहे. पुढचा पॉईंट, बालपणी यांच्यावर वारणेचा वाघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सत्यप्पा भोसलेंचा कार्याचा प्रभाव पडलेला होता. तर मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर सत्यप्पा भोसलेच्या कार्याचा प्रभाव पडलेला होता, लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट, 4 ऑक्टोबर 1919 रोजी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर रयत शिक्षण संस्था ही स्थापन केलेली आहे. मित्रांनो, रयत शिक्षण संस्था ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली आहे आणि ती कोणत्या दिवशी स्थापन केली आहे तर 4 ऑक्टोबर 1919 रोजी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर त्यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. पुढचा पॉईंट, 1924 साली रयत शिक्षण संस्थेचे सातारा येथे त्यांनी स्थलांतर केलेलं आहे. तर मित्रांनो, नंतर त्यांनी रयत शिक्षण संस्था ही सातारा येथे स्थलांतर केली. पुढचा पॉईंट, 1924 साली सातारा येथे छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस हे वसतिगृह देखील त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्याच्या उद्घाटनाला महात्मा गांधी हे उपस्थित होते. पुढचा पॉईंट, इसवी सन 1940मध्ये सातारा येथे महाराज सयाजीराव गायकवाड या नावाने त्यांनी माध्यमिक शाळा देखील सुरू केली. मित्रांनो, सातारा येथे त्यांनी शाळा सुरू केलेली आहे बघा, सयाजीराव गायकवाड यांच्या नावाने माध्यमिक शाळा त्यांनी सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, इसवी सन 1947मध्ये छत्रपती शिवाजी कॉलेज हे देखील भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेलं आहे. पुढचा पॉईंट, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे रयत शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून ठेवा. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे रयत शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य आहे. पुढचा पॉईंट, कमवा आणि शिका ही योजना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाची योजना आहे. याच्यावर मित्रांनो हमखास MPSC तसेच सरळ सेवेला देखील प्रश्न येऊन गेलेले आहेत.
तर पुढचे समाजसुधारक आहेत विष्णुबुवा ब्रह्मचारी. तर मित्रांनो, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म इसवी सन 1825 साली झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 1871मध्ये झालेला आहे. पुढचा पॉईंट, इसवी सन 1848 साली आजन्म ब्रह्मचारी राहण्याची विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी शपथ घेतलेली आहे. तसेच पुढचा पॉईंट, वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र मुंबई येथे सुरू केलेलं आहे. मित्रांनो, वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं आहे, लक्षात ठेवा. गत्रे माडखोलकर यांनी त्यांना कम्युनिझमचा प्रतिपादक म्हणून उल्लेखला आहे. हे देखील महत्त्वाचं आहे, MPSCमध्ये याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचे समाजसुधारक आहेत सेनापती पांडुरंग महादेव बापट. तर मित्रांनो, सेनापती पांडुरंग महादेव बापट यांचा जन्म इसवी सन 1880 साली झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 1967मध्ये झालेला आहे. तर मित्रांनो, इसवी सन 1920 ते 1924 पुणे जिल्ह्यातील मुळशी पेटा धरणग्रस्त शेतकऱ्यांनी जमीन प्राप्तीसाठी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, या नेतृत्वामुळेच पांडुरंग महादेव बापट यांना सेनापती ही पदवी जनतेने बहाल केली किंवा दिलेली आहे, लक्षात ठेवा. मुळशी या ठिकाणचा हा पेटा धरणग्रस्त शेतकऱ्यांनी जमीन प्राप्तीसाठी केलेला सत्याग्रह आहे आणि त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? पांडुरंग महादेव बापट. आणि ह्या नेतृत्वामुळे त्यांना सेनापती ही पदवी जनतेने दिलेली आहे. पुढचा पॉईंट, मुंबईमधील संदेश वृत्तपत्रात झाडूवाल्याच्या मागण्याच्या संदर्भात निवेदन त्यांनी प्रसिद्ध केलं होतं. पुढचा पॉईंट, 11 जुलै 1904 रोजी मेसोगिरी या फ्रेंच बोटीने ते इंग्लंडला गेले होते. पुढचा पॉईंट, टाटा कंपनीने मुळशी तालुक्यातील मुळा व निळा या नदीचा संगम अडवून धरण बांधण्याचं ठरवले होतं. मित्रांनो, लक्षात ठेवा हा पॉईंट, ह्याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढचा पॉईंट, खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी कोलकात्याचे chief presidency magistrate mister Kingsford यांच्या गाडीवर 30 एप्रिल 1908 रोजी बॉम्ब टाकला, परंतु ते वाचले होते. कोण कोणत्या हल्ल्यामध्ये होतं हे देखील तुम्ही लक्षात ठेवा, याच्यावर देखील प्रश्न येतो. पुढचा पॉईंट, मुंबईत झाडू कामगार मित्र मंडळ हे स्थापन केलं होतं. तर मित्रांनो, सेनापती पांडुरंग महादेव बापट यांनी मुंबईमध्ये झाडू कामगार मित्र मंडळ स्थापन केलेलं होतं. पुढचा पॉईंट, वासुदेव बळवंत गोगटे यांनी 22 जुलै 1931 रोजी हंगामी गव्हर्नर हॉटसन कॉलेजात आले असता त्यांना गोळी मारली, पण ते बचावले. तर मित्रांनो, वासुदेव बळवंत गोगटे यांनी गोळी मारली होती 22 जुलै 1931 रोजी.
पुढचे आणि अतिशय महत्त्वाचे समाजसुधारक आहेत महात्मा मोहनदास करमचंद गांधी. तर मित्रांनो, मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म गुजरात राज्यात पोरबंदर या ठिकाणी 2 ऑक्टोबर 1869 रोजी झालेला आहे. पुढचा पॉईंट, स्वामी श्रद्धानंद यांनीच मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा ही पदवी दिली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकतो की महात्मा ही पदवी कोणी दिली होती, तर स्वामी श्रद्धानंद यांनी मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. पुढचा पॉईंट, न्यायमूर्ती गोपाळकृष्ण गोखले यांनी राजकीय गुरु मानलं होतं. तर मित्रांनो, महात्मा गांधी यांनी न्यायमूर्ती गोपाळकृष्ण गोखले यांना राजकीय गुरु मानलेला आहे. पुढचा पॉईंट, इसवी सन 1919 साली खिलाफत चळवळ ही महात्मा गांधी यांनी स्थापन केलेली आहे. पुढचा पॉईंट, भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन यांनी आणि मोहनदास गांधी यांच्यात 5 मार्च 1931 रोजी दिल्ली करार झालेला आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन आणि मोहनदास करमचंद गांधी यांच्यात 5 मार्च 1931 रोजी दिल्ली करार झाला. मित्रांनो, हाच करार गांधी आयर्विन करार या नावाने देखील ओळखला जातो. पुढचा पॉईंट, 25 सप्टेंबर 1932 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मोहनदास करमचंद गांधी यांच्यात पुणे करार झालेला आहे. लक्षात ठेवा, 25 सप्टेंबर 1932 रोजी हा पुणे करार झालेला आहे. पुढचा पॉईंट आहे, अस्पृश्यांच्या उद्धारासाठी इसवी सन 1932 साली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण संघ स्थापन केलेला आहे. तर महात्मा गांधी यांनी हा अस्पृश्यता निवारण संघ स्थापन केलेला आहे. मित्रांनो, 1933 साली हरिजन सेवक संघ मध्ये रूपांतर केलं. तर मित्रांनो, अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण संघाचं 1933 साली हरिजन सेवक संघ याच्यामध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. पुढचा पॉईंट, अस्पृश्यांच्या उद्धारासाठी जनजागृतीसाठी हरिजन नावाचे साप्ताहिक सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, हरिजन नावाचं हे जे साप्ताहिक आहे ते महात्मा गांधी यांनी अस्पृश्यांच्या उद्धारासाठी सुरू केलेलं साप्ताहिक आहे, लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट आहे, इसवी सन 12 मार्च 1930 रोजी गुजरातमधील साबरमतीपासून दांडीकडे 78 अनुयायासह मिठाचा सत्याग्रह हा महात्मा गांधीजी यांनीच केलेला आहे. तर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा, जंगल सत्याग्रहाचं मुख्य कार्यालय अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर येथे होतं. तर मित्रांनो, पुढचे आणि शेवटचे समाजसुधारक आहेत गणेश वासुदेव जोशी, ज्यांनाच आपण सार्वजनिक काका या नावाने देखील ओळखतो. तर मित्रांनो, गणेश वासुदेव जोशी यांचा जन्म सन 1828 साली झालेला आहे आणि यांचा मृत्यू 1880 या साली झालेला आहे, लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, पुढचा पॉईंट आहे गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका या नावाने देखील ओळखलं जातं, लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि मोहनदास करमचंद गांधी यांच्या अगोदर त्यांनी स्वदेशीचा पुरस्कार केलेला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, सर्वप्रथम स्वदेशीचा पुरस्कार हा गणेश वासुदेव जोशी म्हणजेच सार्वजनिक काका यांनी केलेला आहे. पुढचा पॉईंट, सन 1877 साली त्यांनी वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र घेतले, जे सरकारच्या दबावामुळे कोणीही घेत नव्हते. मित्रांनो हा पॉईंट लक्षात ठेवा, 1977 साली वासुदेव बळवंत फडके यांचं वकीलपत्र कोणीच घेत नव्हतं, परंतु ते गणेश वासुदेव जोशी यांनी घेतलेलं आहे. पुढचा पॉईंट, 2 एप्रिल 1870 रोजी पुणे येथे सार्वजनिक सभा स्थापन केली. तर मित्रांनो सार्वजनिक सभा कोणी स्थापन केलेली आहे तर ते सार्वजनिक काका म्हणजेच गणेश वासुदेव जोशी यांनी 2 एप्रिल 1870 साली पुणे येथे स्थापन केलेली आहे. पुढचा पॉईंट, सन 1872 साली देशी व्यापारोद्योजक मंडळ संस्था ही स्थापन केलेली आहे. तर मित्रांनो सार्वजनिक काका यांनी देशी व्यापारोद्योजक मंडळ संस्था ही स्थापन केलेली आहे. पुढचा पॉईंट, लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक सभेच्या माध्यमातून खंडी बंदर चळवळ सुरू केलेली आहे. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे की लोकमान्य टिळक यांच्या सार्वजनिक सभेच्या माध्यमातून गणेश वासुदेव जोशी यांनी खंडी बंदी चळवळ देखील सुरू केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तसेच आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो पहिला व्हिडिओ जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, तिथून तुम्ही तो दुसरा व्हिडिओ पाहून घ्या.